ਇਹ ਦਾਸਤਾਨ ਉਸ ਵੇਲੇ ਦੀ ਹੈ ਜਦ 24 ਨਵੰਬਰ 1675 ਨੂੰ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਥੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਦੇ ਆਦੇਸ਼ ਤੇ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ।
ਆਇਆ ਅੰਬਰਾਂ ਦੇ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚੋਂ ਪਾਣੀ ਜਦੋਂ ਤਲਵਾਰ ਚੱਲੀ ਹੋ।
महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासात आणि स्वातंत्र्याच्या 77 वर्षांनंतर आज एक सुवर्णक्षण साकारत आहे. सर्वधर्मीय भक्त आणि संगत आज एकत्र येऊन हिंद दी चादर नववे गुरु धन धन श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या चरणी नतमस्तक होत आहेत. हिंदू धर्म, टिळक आणि जंजू यांच्या रक्षणासाठी गुरु साहेबांनी दिल्लीच्या चांदनी चौकात आपले शीश अर्पण केले. त्यांच्या या महान शहादतीला समर्पित महाराष्ट्र शासन आणि संपूर्ण राज्यातील संगत आज या समागमाच्या निमित्ताने एकत्र आली आहे. गुरु ग्रंथ साहिबमध्ये केवळ गुरूंची वाणी नाही, तर महाराष्ट्राचे सुपुत्र शिरोमणी भक्त नामदेव महाराज, भक्त रविदासजी आणि अनेक संतांची पावन वाणी अंकित आहे. जेव्हा आपण गुरुद्वारात नतमस्तक होतो, तेव्हा आपण या महान संतांच्या भक्तीलाही वंदन करतो. ज्याप्रमाणे गुरु गोविंद सिंहजी यांनी महाराष्ट्राच्या भूमीवर तख्त साहिबची स्थापना केली आणि मुघल शासनाविरुद्ध लढण्यासाठी बाबा बंदासिंह बहादूर यांना आशीर्वाद देऊन पंजाबला पाठवले, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनीही अन्यायाविरुद्ध अनेक लढाया लढल्या. हा शौर्याचा आणि भक्तीचा वारसा आपल्याला घराघरात पोचवायचा आहे.
नमस्कार कोल्हापूरकर, तुम्ही ऐकताय आयशाला 90.4 Mango FM वर. कोल्हापूरकर, अल्पसंख्याक विकास विभाग, राज्यस्तरीय समागम समिती, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन आयोजित हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी 350व्या शहीदी समागम निमित्त निशुल्क वैद्यकीय सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आलेला आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिर नक्कीच घेतलं जात आहे. 10 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शिबिरामध्ये तुमच्या आरोग्यासंदर्भातल्या अनेक गोष्टींची उत्तरं मिळतील असं म्हणायला काही हरकत नाही. पण त्याचबरोबर कोल्हापूरकर, या शिबिरामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती होतीये म्हणजे गोल्डन कार्ड. त्याचबरोबर 5 लाखापर्यंतचा विमा सुद्धा उतरवला जातो आहे. गोल्डन कार्ड जर तुम्हाला काढायचं असेल, तुमच्यासाठी ते फायद्याचं आहे, तर तुम्ही या शिबिराला जाताना आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन जाणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग या शिबिरामध्ये काय काय होतंय, काय काय घडतंय आणि या गोल्डन कार्डची आणखीन डिटेलवाली माहिती, सगळ्याच गोष्टी आपल्याला या ठिकाणी कळणार आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला देणार आहेत आरोग्य अधिकारी कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रकाश पावरा सर. सर, हिंद दी चादर या कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये आरोग्य शिबिर करण्यामागं तुमचा उद्देश काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश पावरा, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, कोल्हापूर महानगरपालिका. हिंदी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी 350वा शहीदी समागम हा आपण 15 वेळा साजरा करतो. यामध्ये बरेच डिपार्टमेंट कार्यरत आहेत, त्यामध्ये वैद्यकीय विभाग हा खूप महत्त्वाचा आहे आणि आम्हाला जे महत्त्वाची जे जबाबदारी दिलेली आहे ती हेल्थ कॅम्प घेण्यासंदर्भात आहेत. आणि हेल्थ कॅम्प काय घ्यायचा तर लोकांमध्ये हेल्थबद्दल जनजागृती व्हायला पाहिजे. सगळेच नागरिक आहेत ते हेल्थला या धावपळीच्या युगामध्ये धरून चालतात हेल्थला, परंतु जे काही हेल्थला आवश्यक आहे ते ॲक्टिव्हिटी होत नाही, तर ते आपल्याला जनजागृती करणे, त्यांची तपासणी करणे आणि जे काही आवश्यक असेल उपचार करणे हा आमचा मुख्य उद्देश आहे.
सर, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की शहरात कोणकोणत्या ठिकाणी या कॅम्पचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
कोल्हापूर महानगरपालिकेकडे एकूण नागरी आरोग्य केंद्र 11 आहेत. त्यानंतर त्यांचे उपकेंद्र आहेत 25 आहेत. तर या सगळ्या ठिकाणी सरासरी 25 ठिकाणी ते 35 ठिकाणी आपण दिवसातून कॅम्प घेतोय आणि नागरिकांच्या जनजागृती करतोय, त्यांचा औषधोपचार देतोय. याच्यामध्ये जे महत्त्वाचा जो भाग आहे नॅशनल हेल्थ मिशन, गरोदर मातांची तपासणी करणे, त्यांना औषधोपचार करणे, कॅल्शियमच्या गोळ्या देणे, त्यानंतर लहान बालकं जे येतात 0 ते 16 वयोगट त्यांना लसीकरण करणे, त्यानंतर दुसरे महत्त्वाचे ब्लड प्रेशरचे पेशंट आहेत, डायबिटीजचे पेशंट आहेत, त्यांना निदान करणे आणि त्यांना उपचारावर घेणे आणि त्यांना सिस्टीममध्ये टाकणे हा आमचा महत्त्वाचा रोल आहे.
नागरिकांना यातून काय काय फायदा होताना दिसतोय किंवा ते कशा पद्धतीने फायदा घेऊ शकतात या शिबिराचा?
या धावपळीच्या युगामध्ये हेल्थकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला वेळेवर उपचार करून घेणे, डॉक्टरांकडून तपासणी करून घेणे, एकदा का निदान झालं की त्याचा उपचार घेणेसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण जनजागृती करून औषध उपचार 100% मोफत करतो. त्यानंतर रक्त लघवी तपासणी जे आहेत, ब्लड प्रेशरचे असेल, डायबिटीजचे असेल, किडनीच्या तपासणी असेल, लिव्हरच्या तपासणी असेल किंवा आता थायरॉईडच्या तपासणी आल्यात किंवा व्हिटॅमिनच्या तपासणी आहेत, या सगळ्या आपण मोफत करतोय.
नागरिक जेव्हा या आरोग्य शिबिराला भेट देत आहेत तेव्हा त्यांनी पूर्वी काही डॉक्टरांना भेट दिली असेल आणि त्यांनी काही टेस्ट केल्या असतील, त्यांचे काही जुने रिपोर्ट्स असतील, तर या सगळ्या गोष्टी घेऊन येणं कितपत गरजेचं आहे, काय सांगाल?
यामध्ये बरेचशा असे रुग्ण येतात की ज्यांचं अर्धवट निदान झालेलं असतं किंवा इनकम्प्लीट ट्रीटमेंट असते किंवा पुढची ट्रीटमेंट घेणं थोडंसं महाग असते. तर आपल्याकडे हा सगळं उपचार आहेत अवेलेबल. तर नागरिकांनी त्यांचे जे काही पूर्वीचे कागदपत्र आहेत तपासणीचे म्हणा किंवा डॉक्टरांनी तपासणी केलेले ते आमच्याकडे दाखवल्यानंतर पुढचा जो काही उपचार आहे ते आम्ही निःशुल्क करू. शासनाकडून बऱ्याचशा योजना आहेत ते नागरिकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. एक उदाहरणार्थ गोल्डन कार्ड. गोल्डन कार्ड हे सगळ्या नागरिकांसाठी उपलब्ध झालेलं आहे. आधी फक्त कलर कोडचे रेशन कार्ड यांच्यासाठीच होतं. आता व्हाईट रेशन कार्डसुद्धा उपलब्ध आहेत, इलिजिबल आहेत. सगळेच नागरिक या कार्डासाठी इलिजिबल आहेत. 5 लाखाचा विमा आपल्याला मिळणार आहे, त्याचं कार्ड काढणं हे खूप गरजेचं असतं. त्याचीही सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. नागरिकांनी त्यांचा रेशन कार्ड ऑनलाईन 12 नंबर असलेला आणि आधार कार्ड हे सुद्धा आणावं, आम्ही गोल्डन कार्ड काढून देऊ.
क्या बात है. सो या आरोग्य शिबिराला जाऊन भेट देणं, गोल्डन कार्ड काढणं, 5 लाखाचा विमा करून घेणं हे तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचं आहे मित्र हो. त्यामुळे तुम्ही आवर्जून या शिबिराला जाऊन भेट द्या. पण सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की हे जे गोल्डन कार्ड आहे, या कार्डच्या अंडर कोणकोणते आजार कव्हर होणार आहेत, कोणकोणत्या गोष्टींचा फायदा नागरिकांना होणार आहे?
यापूर्वी जे होते ते 1399 प्रकारचे आजार येत होते. आता शासनाने ते वाढवलेले आहेत आणि 3999 प्रकारचे आजार त्यांनी अंतर्भूत केलेले आहे. शासकीय संस्थेमध्ये जर का रुग्ण गेला तर टाके पडले असेल तर टाके सुद्धा फ्रीमध्ये होणार, प्लास्टर करायचे असेल प्लास्टर मोफत होणार आहे, कच्चं प्लास्टर असो पक्कं प्लास्टर असो. बाकी अपेंडिक्स, हर्निया हे सुद्धा 100% मोफत होणार आहे. कोणत्याही प्रकारचे फ्रॅक्चर जर असेल तर त्याचाही उपचार ऑपरेटिव्ह असो किंवा विदाऊट ऑपरेटिव्ह असो ते सुद्धा मोफत होणार आहे. त्यानंतर साधा ताप आला असेल, जुलाब असेल, उलटी असेल किंवा कावीळ झाले असं जरी रुग्णाला वाटत असेल तर त्याचाही उपचार आपल्याला 100% मोफत होणार आहे.
क्या बात है. खरंच खूप नागरिकांच्या फायद्याच्याच गोष्टी या आरोग्य शिबिरामध्ये होत आहेत. आणखीन एक फायद्याची गोष्ट आहे ती म्हणजे योगा. सर, याबद्दलही काही वेळापूर्वी आपण बोलत होतो, तर याची माहिती सुद्धा माझ्या लिस्नर्सना नक्की द्या.
पण फक्त औषधोपचार घ्यायचा नाही आहे, तर योगा क्लासेसद्वारे सुद्धा आपल्याला हेल्थ सिस्टीम चांगल्या पद्धतीची डेव्हलप करायची असते. तर योगा क्लासेस आपण प्रत्येक नागरी आरोग्य केंद्रामध्ये, उपकेंद्रामध्ये घेत असतो. तिथे योगा प्रशिक्षक आहेत, ते दर 1 तास आपल्याला शिकवतात. नागरिकांनी जवळच्या उपकेंद्राकडे किंवा नागरी आरोग्य केंद्राकडे जाऊन त्याचा लाभ घ्यावा.
योगा तर आपल्या प्रत्येकाच्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि आपल्या आरोग्यासाठी वेळोवेळी टेस्ट करून आपल्या तब्येतीची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिर जे भरवण्यात आलेलं आहे त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. सर, तुम्ही आत्ता माझ्या मँगो एफएमच्या या मार्फत माझे लिस्नर जे ऐकतायत त्यांना तुम्ही आवर्जून कोणती गोष्ट सांगाल?
हा जो आपण पंधरवडा साजरा करतो हा 10 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी या दरम्यान आहे. नागरिकांनी या दरम्यान आपल्या जवळचं नागरी आरोग्य केंद्र आहे तिथं जावं, त्यांनी तपासणी करून घ्यावी, औषध उपचार घ्यावा. आम्ही नियमित पद्धतीने तिथे तपासणी करण्यासाठी यावं. शुगरची तपासणी असेल, ब्लड प्रेशरची तपासणी असेल किंवा संसर्गजन्य जे काही आजार आहेत जे कोल्हापूरमध्ये जास्त आहेत, मुख्यतः डेंग्यू आहेत, याचीही तपासणी मोफत होते, उपचार मोफत होतो. तर नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
नक्कीच. आणि ही सगळी माहिती सर वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओपर्यंत येऊन सगळ्या कोल्हापूरकरांपर्यंत पोहोचवली त्यासाठी धन्यवाद सर. तर कोल्हापूरकर, आता आपल्याबरोबर होते कोल्हापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी प्रकाश पावरा सर. आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगेन, श्री गुरु तेग बहादूर साहेबजी 350व्या शहीदी समागम निमित्त आयोजित करण्यात आलेला आहे निशुल्क वैद्यकीय सेवा पंधरवडा कोल्हापूरमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचीच माहिती आपण ऐकण्याचं काम केलेलं आहे. आता ऐकूया ही सुंदर अशी गाणी 90.4 Mango FM वर.